कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
देशाला आणि राज्याला ज्या जिल्ह्यानं, ज्या तालुक्यानं पुरोगामित्वाचा विचार दिला त्याच जिल्ह्यात प्रतिगामी शक्तींमध्ये वाढ होत आहे, ही खंत आहे. ज्यांनी पक्षासोबत विचारांसोबत गद्दारी केली त्यांना कार्यकर्ता शेकाप माफ करणार नाही. कुणाच्याही जाण्यानं ही पुरोगामी चळवळ थांबणार नाही, असं मत शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. शेतकरी कामगार पक्षानं कायमच गोरगरिबांशी बांधिलकी जपली आहे. नारायण नागू पाटील, प्रभाकर पाटील तसंच ॲडव्होकेट दत्ता पाटील यांच्या विचारांचा वारसा जपण्याचं काम पाटील कुटुंबियांसह शेकापच्या कार्यकर्त्यांनी केलं. जे आज सोडून गेले आहेत त्यांना पक्षाने अनेक पदं दिली, वेगळे अधिकार दिले, परंतु नाना पाटील, प्रभाकर पाटील व ॲडव्होकेट दत्ता पाटील यांचे विचार संपवण्याचं काम गद्दारांनी केलं, असा घणाघात त्यांनी यावेळी व्यक्त केला. पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या कार्यकर्त्यांना पक्षामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं स्थान दिलं जाणार आहे. विधानसभा निवडणुकीत कोणी मतं फोडली, कोणी गद्दारी केली हे उघड झालं आहे. आगामी काळात शेकापचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणून त्यांना जागा दाखवली जाणार आहे, असंही जयंत पाटील म्हणाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.